वसमत तालुक्यातील सरपंच व उपसरपंच संघटना यांच्या वतीने उपविभागीय अधिकारी कार्यालय वसमत यांना निवेदन देण्यात आले. निवेदनाची प्रमुख मागणी अशी की सरसकट ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत जाहीर करणे. वरील विषयी ग्रामपंचायत तालुका वसमत जिल्हा हिंगोली यांच्या वतीने निवेदन सादर करण्यात येते की यावर्षी अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. जिथे कुठे पाऊस पडत आहे, सदर पाऊस ढगफुटीसारखा पडत आहे. त्यामुळे शेतातील नदी नाल्यांना पूर येऊन पुराचे पाणी शेतात येऊन जमिनी खरडून गेले आहेत. शेतातील अवस्था ही अत्यंत दुर्दैवी असून कोणतेही पीक शिल्लक राहिले नाही. त्यामुळे कोणतेही पंचनामे न करता सरसकट शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत जाहीर करण्यात यावी. त्याचप्रमाणे नैसर्गिक दुष्चक्रामुळे शेतकरी संकटात असून शेतकरी कर्जबाजारी झाला आहे. दैनंदिन कुटुंबाचा परपंच, मुलाचे शिक्षण, लग्न, वैद्यकीय उपचारासाठी लागणाऱ्या मोठ्या खर्चाच्या विवेचनातून राहून प्रचंड मानसिक तणावाखाली शेतकरी आहे. त्या मानसिकतेतून तो कोणतेही टोकाचे पाऊल कधी उचलेल याची शाश्वती नाही. आपल्या सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊन केली, परंतु अद्याप कर्जमाफी झालेली नाही. त्यामुळे सरकारने दिलेल्या आश्वासनाप्रमाणे आज रोजी अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याची अवस्था पाहता शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी. तरी आपणास विनंती की ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत जाहीर करण्यात यावी, तरी शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी. या मागणी संदर्भात वसमत तालुक्यातील सरपंच, उपसरपंच या संघटनेवतीने निवेदन देण्यात आले. समृद्धी मराठीसाठी वसमत सुवेद मस्की.